श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना जिल्ह्यात 90% क्षेत्रावर खरीपाची पेरणी, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. जिल्हा वार्षिक विकास योजनेतून 514 कोटींचा निधी मंजूर आणि आषाढी एकादशी जिल्हाभरात उत्साहात साजरी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात खरीप हंगामातल्या पेरण्या अंतिम टप्प्यात आहेत. आजपर्यंत जिल्ह्यात खरीपाच्या नियोजित 6,51,174 हेक्टर क्षेत्रापैकी 5,87,640 हेक्टरवरील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. मंठा तालुक्यात सर्वाधिक 97%, जालना तालुक्यात 96%, घनसावंगी 95, भोकरदन 94, जाफराबाद 87, अंबड 86, बदनापूर 89 तर परतूर तालुक्यात सर्वात कमी 76% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. सर्वाधिक 2,69,475 हेक्टर क्षेत्रावर कापूस तर 1,94,279 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी झाली आहे. दरम्यान खरीपातली कवळी पिकं सध्या वाढीच्या अवस्थेत असून शेतकरी आंतरमशागतीच्या कामात व्यस्त आहेत. जिल्ह्यात जून महिन्यात सुरुवातीला झालेल्या पावसानंतर शेतकऱ्यांनी पेरण्यांना सुरुवात केली. मात्र जून महिन्यात जिल्ह्यात सर्वदूर दमदार पाऊस झाला नाही. गत महिनाभरात केवळ 24% पाऊस झाला. परिणामी खरीपातली कपाशी, सोयाबीन, मका, तूर आणि इतर वाढीच्या अवस्थेतली पिकं सुकत आहेत. घनसावंगी तालुक्यातल्या पिकांची परिस्थिती नाजूक झाल्यानं शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीची वेळ आली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरीच्या 143.10 मिलीमीटर पाऊस झाला असून पावसाचं हे प्रमाण सरासरीच्या 24% इतकं आहे. त्यामुळे जिल्ह्यातले शेतकरी जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित जिल्हा वार्षिक विकास योजना वर्ष 2025-26 बैठकीत विविध विकास कामांसाठी एकूण 514 कोटी 96 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली. यामध्ये जिल्हा वार्षिक योजनेतून सर्वसाधारण योजनांसाठी 436 कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना 76 कोटी, आदिवासी क्षेत्राबाहेरील उपाययोजना 2 कोटी या निधीचा समावेश आहे. विकास कामांसाठी प्राप्त निधी संबंधित विभाग प्रमुखांनी वेळेत खर्च करावा, विकास कामं करताना लोकप्रतिनिधींशी समन्वय ठेवावा असे निर्देश पालकमंत्री मुंडे यांनी दिले. दरम्यान जिल्हा वार्षिक योजनेतून प्राप्त निधीतून पोलीस दलानं खरेदी केलेल्या वाहनांचं लोकार्पणही मुंडे यांच्या हस्ते झालं. राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी जालना इथं विविध विभागांच्या मॅरेथॉन बैठका घेतल्या. जालना जिल्ह्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांच्या माध्यमातून बेरोजगारांना कौशल्य प्रशिक्षणाचं आयोजन केलं जाईल. प्रशिक्षण घेतल्यानंतर तरुणांना थेट स्थानिक उद्योगांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. त्यामुळे जालना जिल्हा हा रोजगार निर्मितीचा आदर्श ठरेल असा विश्वासही त्यांनी उद्योजकांच्या बैठकीत व्यक्त केला. दरम्यान जालन्यात पार पडलेल्या रोजगार मेळाव्यात शेकडो तरुणांनी सहभाग घेतला. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जिल्हा परिषद निवासी क्रीडा प्रबोधिनीला भेट दिली. निवासी क्रीडा प्रबोधिनीची आतापर्यंत झालेल्या प्रगतीची माहिती जाणून घेत त्यांनी समाधान व्यक्त केलं. क्रीडा प्रबोधिनीतल्या मुलांनी आतापर्यंत मिळवलेल्या सर्व चषकांची मंत्री भुसे यांनी पाहणी केली. त्याचबरोबर क्रीडा प्रबोधिनी येथील विद्यार्थ्यांसह पालकांसोबत संवाद साधला. या जिल्हा क्रीडा प्रबोधिनीची वाटचाल निर्विवादपणे चालू ठेवण्यासाठी निधी देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी इथं मराठा समाजबांधवांची राज्यव्यापी बैठक घेतली. या बैठकीत आरक्षणाच्या मागणीसाठी येत्या 27 ऑगस्टला मुंबई इथं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. नियोजित मोर्चाचा मार्ग आणि इतर विषयांवर यावेळी चर्चा झाली. जिल्ह्यातल्या कर्मयोगी अंकुशराव टोपे समर्थ सहकारी साखर कारखान्यास वर्ष 2023-24 करता आर्थिक व्यवस्थापन क्षेत्रातल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ NSCFS यांच्याकडून आर्थिक व्यवस्थापनाबाबत प्रथम क्रमांकाचं राष्ट्रीय पारितोषिक मिळालं आहे. केंद्रीय अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते कारखान्याचे मार्गदर्शक माजी मंत्री राजेश टोपे आणि संचालक मनोजकुमार मरकड यांनी हा पुरस्कार स्वीकारला. जालना जिल्ह्यात आषाढी एकादशीचा उत्सव भक्तिभावानं उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त ठिकठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. जालना शहराचं आराध्य दैवत प्रतिपंढरपूर श्री आनंदी स्वामी महाराजांच्या आषाढी एकादशी निमित्त निघणाऱ्या पालखी मिरवणूक सोहळा उत्साहात पार पडला. जिल्हाभरातून आलेल्या भाविकांनी पालखीचं दर्शन घेतलं. जुना जालन्यातल्या आनंदी स्वामी मंदिर परिसरात यानिमित्त मोठी यात्रा भरली होती. जालना इथं जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा क्रीडा संकुलातल्या क्रिकेट टर्फ मैदानावर राष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम पार पडला. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती जिल्ह्यात कृषी दिन म्हणून साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिनाचं आयोजनही करण्यात आलं होतं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.